जसं कर्म करू त्याचे भोग भोगावे लागणारे. कर्म चांगलं असू द्या, कर्म वाईट असू द्या, भोग हे भोगावेच लागणार. एखादा म्हटला ना मी इथून मेलो की सुखी झालो, अजिबात नाही. पुढचा प्रवास तर आणखी खडतर आहे. इतका खडतर आहे की जिवंत असताना एवढा त्रास नाही एवढा मेल्यानंतर जीवात्म्याला यमाचे दूत देतात बाबा. म्हणून ना कर्म हे चांगलं असावं. आणि मग नाहीतर मग काय, आपण हे जीवन जगताना कधी सुख आहे, कधी दुःख आहे, कधी आनंद आहे, कधी समाधान आहे, कधी असमाधान आहे. माणसाचं जीवन म्हणजे इतकं चढ आहे, इतक्यामध्ये उतार आहे. जशी एखादी भाजी बनवायची असली ना, त्याच्यात सर्व घटक टाकावे लागतात. किती सुंदर भाजी बनवा, मीठच टाकू नका, काय होईल? चांगली लागेल का मावशी? नाही लागणार. तसं मानवी जीवनामध्ये सुखही असावं, दुःखही असावं. नुसतं सुखच जर असतं देवाची किंमत कळली असती का? आई अंबिकेची किंमत कळली असती का? नाही. आज आपल्यावरती संकट येऊ द्या, हक्काने आपण या आईजवळ जाऊ, तिच्यासमोर पदर पसरू आणि सांगू, आई तुझ्या समोर भीक मागते, माझ्या पदरामध्ये दान टाक. माझ्या घरातली एक अत्यंत प्रिय व्यक्ती हॉस्पिटलला ऍडमिट आहे, शेवटच्या घटिका मोजते, पण तिच्यासाठी मला जीवदान हवं आहे, या पदरामध्ये काहीतरी तू जीवदान टाक. ही संकल्पना, ही मागणी आपण आईकडेच का करतो? करतो की नाही? का? कारण ती आपली आई आहे, ती सर्व जगाची जगत जननी आहे. आणि एक सांगू, नुसतं सुखच माणसाच्या जीवनामध्ये असताना तो देवाला सुद्धा भेटायला गेला नसता. दुःख आलं तरच आपल्याला देव दिसतो. म्हणून तुकोबाराय म्हणतात, एवढा मोठा जरी प्रभू असला, त्यांना चराचर व्यापून टाकलंय, प्रत्येक ठिकाणी तो आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला,
विठ्ठल जळी स्थळी भरला, विठ्ठल जळी स्थळी भरला,
आवरिता नाही उरला, आवरिता नाही उरला,
रिता ठाव नाही उरला, रिता ठाव नाही उरला.
आज म्या दृष्टीने देखिला, आज म्या दृष्टीने देखिला,
आज म्या दृष्टीने पाहिला, आज म्या दृष्टीने पाहिला.
विठ्ठलाची विठ्ठला,
विठ्ठलाची विठ्ठल,
विठ्ठलाची विठ्ठला,
विठ्ठलाची विठ्ठल, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप,
विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप, विठ्ठल म्हणता हरले पाप.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. आज म्या दृष्टीने पाहिला, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. आधी म्या दृष्टीने पाहिला, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल जळी स्थळी भरला. प्रत्येक ठिकाणी देव आहे, प्रत्येक ठिकाणी आहे, माझ्यात आहे, तुमच्यात आहे, प्राण्यात आहे.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
हे दोष गुण हरपले, दोष गुण हरपले, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
प्रत्येकामध्ये देव सामावलेला आहे. म्हणून ना कोणताही माणूस समोर असू दे, शत्रू जरी असला, मनामध्ये आपुलकी जिव्हाळा असावा. कारण एक समजायचं, तो माझा शत्रू नाही, त्याच्यामध्ये माझा देव आहे. झाडामध्ये देव आहे, प्रत्येक सजीवामध्ये देव आहे आणि भरून पुरून उरलेला असा तो परमात्मा. पण तुकोबाराय म्हणतात तो इतका मोठा आहे, पण भक्तीच्या जोरावरती तो आपल्या हृदयामध्ये राहत असतो. बघा, मग देवाला मिळवण्यासाठी काय पाहिजे? मनामध्ये भाव पाहिजे, भक्ती पाहिजे. आणि भावाचे प्रकार खूप आहे बरं का. आपण बाजारात जा, मावशी कशी दिली बटाटे? 25 रुपये किलो, भाव आहे. ही साडी किती रुपयाची? 500 रुपयाची, भाव आहे. एखादा जवळून जातो, बोलत नाही, काय भाव खातोस? हा काय आहे? आता ती खाण्याची वस्तू नाही, पण लोक खातात काही काही, नाही का? काही काही लोक खातात. पण तुकोबाराय मात्र इथं जो भाव सांगतात तो भाव वेगळा आहे. त्या भावामध्ये प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, आदर आहे, सन्मान आहे आणि देवाविषयी प्रेम आहे. विठ्ठला विठ्ठला.
म्हणून एवढा मोठा प्रभू, एवढा मोठा की त्याच्यासाठी सुंदर वर्णन तुकोबाराय म्हणतात की बाबांनो, एखादी गोष्टी नुसतं कानाने ऐकली, बघा बरं का देवाचं अस्तित्व दिसत नाही पण आहे. आता एवढे जण आपण ऑक्सिजन घेतो, जरी इथं ऑक्सिजनच नसला आपण जगू काय माऊली? नाही जगणार. आपण तडफडून तडफडून मरू. मग इथं ऑक्सिजन आहे, इथं हवा आहे, इथं वारा आहे, बरोबर ना? हे तर मान्य आहे, इथं हवा आहे, दिसते का? नाही दिसत, अजिबात ती दिसू शकत नाही. तसं देव आहे पण तो दिसत. आपण म्हणतो माझ्या नशिबात नव्हतं ते मला मिळालं नाही. मग ते नशीब कुणाला दिसलंय का आतापर्यंत? अंबड गावात तरी एखाद्या दुकानात विकत विकत भेटतंय का? नाही. नशीब हे दिसत नाही, पण हे आपण म्हणतो नशिबानं असं असं झालं, संचितानं तसं तसं झालं. मग तुकोबाराय म्हणतात तसंच गणित आहे इथं. तो देव दिसत नाही पण आहे, भरून परून उरलेला आहे. शब्द प्रमाण सांगितलं, अनुमान प्रमाण सांगितलं. शब्द प्रमाण बघा, देव आहे याच्यावरती थोडंसं पण बोलूया. एखाद्या माणसाला लग्नानंतर 20 वर्षांना मुलगा झाला आणि त्याच्या सासरवाडीवरून कॉल गेला, अ शेठ मुलगा झाला. इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, दगडूशेठ हलवाई डायरेक्ट तिकडं कॉल केला, म्हणे ट्रक भरून पेढ्याचं पाठवून द्या, मला मुलगा झाला. आता प्रत्यक्ष पाहिला, पाहिलंय का? आणि मग फक्त ऐकण्यात शब्द प्रमाण, शब्दानं ऐकलं मुलगा झाला, लगेच पेढे वाटा, अख्ख्या गावाला नाही तालुक्याला वाटा. हे झालं शब्द प्रमाण. आपण लावतो की नाही तिथं प्रमाण? अनुमान प्रमाण. एखाद्या ठिकाणी धूर निघतोय, धूर, आपण तिथं गेलो ना, 1 किलोमीटरचा अर्धा किलोमीटरचा अंतर आहे आणि तिथून धूर निघायला लागला. धूर निघतोय, माणूस काय म्हणतो तिथं काहीतरी पेटवलंय. आपण जाऊन पाहिलं नाही पाहिलं, पण आपण म्हणतो काय तिथं धूर निघतोय याचा अर्थ तिथं काहीतरी पेटवलाय. किंवा असं रस्त्यानं चालताना खूप मोटरसायकल आहे, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे, रडण्याचा आवाज येतोय. रस्त्यावरून जाताना रडण्याचा आवाज येतोय, टाळाचा आवाज येतोय, बाहेर भजन चालू आहे, काय समजणार तुम्ही? इथं कोणीतरी गेलं. आपण घरात जाऊन पाहिलंय का? नाही, फक्त अनुमान लावला, हा कोणीतरी नक्कीच इथं गेलेला असणार. मग बघा अगदी तसंच आहे. तुकोबाराय म्हणतात जसं शब्द प्रमाण आहे, अनुमान प्रमाण आहे, शास्त्र सांगतं अगदी त्याच पद्धतीनं हा देव सुद्धा अनुमान लावायचं की बाबा मी जगतो, मी श्वास घेतो, मी इथपर्यंत येऊन पोहोचलोय, याचा अर्थ देव आहे. विठ्ठल विठ्ठल.
Hello Vitthal Vitthal Vitthal.